विधिमंडळ अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे आणि बीड, परभणी या दोन मुद्द्यांवर विशेष चर्चा होते. तर दुसरीकडे आपण पाहतोय मविआचं हे आंदोलन सुरू आहे. नागपुरातील संविधान चौकामध्ये हे सध्या आंदोलन मविआनं सुरू केलेलं आहे. हातात आंबेडकरांचे फोटो घेत amit shah यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला जातोय. विरोधक एकवटलेले आहेत. आदित्य ठाकरे सहभागी झाले आहेत, विजय वडेट्टीवार आहेत. तर मविआचं आंदोलन आपल्याला पाहायला मिळतंय. भास्कर जाधव सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. amit shah यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. नागपुरात संविधान चौकामध्ये हे मविआचं आंदोलन आहे. amit shah यांनी डॉक्टर babashaeb ambedkar यांच्या संदर्भात जे वक्तव्य केलेलं होतं त्याचा विरोधक आणि खास करून काँग्रेसकडनं गेल्या दोन दिवसापासून प्रचंड विरोध दर्शवला जातोय. या संदर्भात amit shah यांनी माफी मागावी अशी मागणी सुद्धा काल काँग्रेसनं केलेली होती. त्याचे पडसाद संसदेमध्ये उमटले. त्यासोबतच नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा काल विधानसभेमध्ये सुद्धा या संदर्भात चर्चा झाली. काँग्रेसनं मागणी केलेली होती आणि आता याचाच निषेध नोंदवण्यासाठी मविआचं हे आंदोलन सुरू आहे. नागपुरात संविधान चौकामध्ये मविआचं हे आंदोलन सुरू असल्याचं आपण पाहतोय. संजय तिवारी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. संजय, आपण पाहतोय विरोधक एकवटलेले आहेत, सध्याची त्यांची काय मागणी आहे, काय घोषणाबाजी सुरू आहे?
आपल्याला माहिती आहे, काल संसदेमध्ये बोलताना amit shah यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या बारा सेकंदांच्या वक्तव्यावरती विरोधक आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि आज त्यांनी नागपूरच्या संविधान चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर निळ्या टोप्या आणि निळे गमछे घालून आणि बाबासाहेबांचे फोटो हातात घेऊन ते आता तिथे आंदोलन करतायत, घोषणा देत आहेत. आंबेडकर आंबेडकर, babashaeb ambedkar आणि आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांचा निषेध असो, डॉक्टर babashaeb ambedkar जिंदाबाद असे नारे घोषणा देत आहेत आणि आपला राग प्रगट करत आहेत. आणि आता ते सगळे वरती जात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान चौकामध्ये जो पुतळा आहे वरती जाऊन तिथे पुतळ्याजवळ ते अभिवादन करतील करतील आहेत. एक प्रकारे संदेश देण्याचा महाविकास आघाडीचा हा प्रयत्न आहे. आपण पाहू शकतो विजय वडेट्टीवार आहेत, नितीन राऊत आहेत, अंबादास दानवे, आदित्य ठाकरे असे सगळी नेते मंडळी महाविकास आघाडीची इथे जमलेली आपल्याला दिसत आहेत. आणि मोठा भव्य असा पुष्पहार आणण्यात आलेला आहे आणि तो पुष्पहार आता सगळे नेते मिळून पुतळ्याला अर्पण करणार आहेत, अभिवादन करणार आहेत. आणि त्यानंतर पुन्हा विरोध प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे. आता आपण ही ताजी दृश्य बघू शकतो. नागपूरच्या संविधान चौकातून महाराष्ट्र विकास आघाडीचे नेते विजय वडेट्टीवार आहेत, नितीन राऊत आहेत, आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, भास्कर जाधव, ही सगळी मंडळी, भाई जगताप, ही सगळी मंडळी आपल्याला घोषणा देताना दिसत आहेत. बाबासाहेबांच्या पुतळ्याला विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते आता पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे आणि सगळे तिथे बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर उभे राहून घोषणा देताना आपल्याला बघायला मिळत आहेत. माजी आमदार प्रकाश गजभिये यांनी हातात बाबासाहेबांचा फोटो सुद्धा धरून ठेवलेला आहे. भास्कर जाधव आहेत आणि अंबादास दानवे आपल्याला दिसत आहेत, नितीन राऊत दिसत आहेत, विजय वडेट्टीवार, आदित्य ठाकरे, महाराष्ट्र विकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उबाठा गटाचे सगळे जे महत्वाचे नेते आहेत ते सगळे एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. नागपूरच्या संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, आपल्याला माहिती आहे. हातात संविधानाची प्रत घेऊन उभा असलेला हा पुतळा तिथे आता पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे आणि विजय वडेट्टीवार यांच्यासह सगळे नेते आपले घोषणा देत आहेत. आक्रमक पद्धतीनं amit shah यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करताना आपल्याला दिसत आहेत. सगळ्यांनी निळ्या टोप्या घातलेल्या आहेत आणि अशोक चक्र असलेले निळे गमछे सुद्धा घातलेले आहेत. भाई जगताप आणि बाकीची नेते मंडळी खाली दिसत आहेत. त्यांनी हातामध्ये मोठं बॅनर, संविधान निर्माते डॉक्टर babashaeb ambedkar या नावाचं बॅनर त्यांनी हातात धरून ठेवलेला आहे आणि वरती सुद्धा बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भास्कर जाधव, प्रकाश गजभिये आणि अंबादास दानवे, आदित्य ठाकरे, विजय वडेट्टीवार आणि सगळी नितीन राऊत, सगळी नेते मंडळी तिथे आपल्याला दिसत आहेत. तर घोषणा देणं सुरू आहे आणि संविधान चौकामध्ये एक वेगळं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारण आपल्याला संविधान चौकामध्ये निवडणुका असल्या तर नेते येऊन त्यांना अभिवादन करतात आणि पुढे अर्ज भरायला जातात, किंवा चौदा एप्रिल असेल किंवा सहा डिसेंबर असेल तेव्हा नेते इथे असतात. पण आता विरोध प्रदर्शनासाठी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आता नेते एकटलेले आता पहिल्यांदा दिसत आहेत. रोहित पवार सुद्धा आलेले आहेत. रोहित पवार सुद्धा इथे जॉईन झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या हातामध्ये फॅशन नाही तर आमची पॅशन असा बाबासाहेबांचा फोटो आहे आणि सोबत फॅशन नाही तर आमची पॅशन असं लिहिलेला तो ते पोस्टर आहे ते हातात त्यांनी धरलेलं आहे आणि सगळे तिथे होऊन विरोध प्रदर्शन करताना आपल्याला दिसत आहे. आता पुन्हा एकदा जोरात घोषणा देण्याला सुरुवात झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र, रंगीत चित्र हातात धरून आणि सगळी नेते मंडळी, विकास ठाकरे आणि बाकी नेते मंडळी सुद्धा आता इथे दिसत आहेत आणि ते सगळे भाई जगताप आणि रोहित पवार आणि हे सगळे आता घोषणा देताना आपल्याला दिसत आहेत.
संजय, आंदोलन आता सुरू झालेलं आहे, मात्र एक निषेध रॅली सुद्धा काढण्यात येणार होती अशी माहिती मिळत होती. त्या रॅलीच्या संदर्भात काही अपडेट आहे का? त्या रॅलीला कधीपर्यंत सुरुवात होऊ शकते?
माफ करा, आपला आवाज येऊ शकला नाही, परत एकदा विचारू शकाल?
संजय, आंदोलनाला आता सुरुवात झालेली आहे, मात्र एक निषेध रॅली सुद्धा काढण्यात येणार होती या आंदोलनाच्या नंतर. त्या रॅलीच्या मार्फत काही अपडेट्स आहेत का? त्या रॅलीला कधीपर्यंत नेमकी सुरुवात होऊ शकते?
निषेध रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि इथूनच इथूनच ही जी निषेध रॅली आहे ते पदयात्रा करत विधान भवनाकडे जाणार आहेत.
हम्म हम्म.
आणि आपण पाहू शकतो आपल्या फुटेजमध्ये की निषेध रॅलीला सुरुवात झालेली आहे. नेते कार्यकर्ते एकत्रित आलेले आहेत. जे नेते बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ पुष्पहार अर्पण करण्यासाठी चढले होते आणि घोषणा देत होते, त्यांनी आता खाली उतरलेले आहेत आणि खाली उतरून रॅली आता इथून विधान भवनाकडे पायी जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की संविधान चौक नागपूरच्या सिव्हिल लाईन्स परिसरात आहे आणि इथेच लागून विधान भवन आहे आणि विधान भवनामध्ये आता हिवाळी अधिवेशनाचा आजच्या दिवसाचं कामकाज सुरू झालेलं आहे. तिकडे कामकाजाला कामकाजामध्ये सहभागी होतील की विरोध करतील आणि बहिष्कार करतील हे पाहायचं आहे. पण आता या घडीला सर्वात महत्वाची बातमी की बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तिथे घोषणा दिल्यानंतर आता महाराष्ट्र विकास आघाडीचे सगळे महत्वाचे नेते आणि आमदार.
आहेत ते देखील ह्याच महामानवाच्या संविधानामुळे आहेत.
वक्तव्याचा विपर्यास केला असंही त्यांचं
बघा, ते म्हणाले होते की नव्हते म्हणाले, विपर्यास केला, असं केलं, तसं केलं, जे काही बोलले ते आहे ना क्लिपवर.
पण लोकसभेला ज्यावेळेस संविधान आम्ही बदलणार अशा प्रकारे एक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह केला होता.
फेक नॅरेटिव्ह नाही, ते खरोखर बदलायला निघाले होते. या देशाच्या जनतेने त्यांना अडवलेलं आहे.
सर, हिंदी में बताइए, आज जो आंदोलन कर रहे हैं महाविकास आघाड़ी के तरफ से,
आज हम इस देश के महामानव डॉक्टर babashaeb ambedkar के हित में, के उनके हक में आंदोलन करने जा रहे हैं। उनके साथ कल गृह मंत्री ने कहा कि अंबेडकर अंबेडकर ये अभी फैशन हो गया है, ऐसे नहीं हो सकता. जिस डॉक्टर babashaeb ambedkar ने इस देश को संविधान दिया, करोड़ों लोगों को अपनी आवाज दी, अपने अधिकार दिए, वो भगवान के समान ही है, भगवान ही है.
आपने कहा था कि बीजेपी ने कार्रवाई करना चाहिए उन पर, अगर कार्रवाई नहीं अगर कार्रवाई नहीं करती तो फिर महाविकास आघाड़ी का।
बिल्कुल बिल्कुल इस्तीफा लेना चाहिए उनका, इस्तीफा लेना चाहिए. महाविकास आघाड़ी नहीं, पूरा देश जानता है कि भाजपा के मन में क्या है.